बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नाणीजधामच्या वतीने वसुंधरा पायी दिंडी 2025 यात्रेला गोव्यातून प्रारंभ झाला. कणकवलीत ही दिंडी दाखल झाली आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारी ही दिंडी भर पावसात महामार्गावरून मार्गक्रमण करत पुढे गेली आहे. या दिंडीत पाणी वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा आदी संदेश देण्यात येत आहेत.
जय सियाराम. मी शिल्पा रवींद्र डेरे, प्रवक्ता फॉर वसुंधरा पायी दिंडी 2025. आपलं सहर्ष स्वागत आहे वसुंधरा पायी दिंडी 2025 मध्ये. आपण पाहत आहात की श्री क्षेत्र उपपीठ गोवावरून श्री क्षेत्र नाणीजधामला जायला हजारो भाविक भक्तगण इथे चालत आलेले आहेत आणि तुम्ही बघत आहात की पायी दिंडीमध्ये हजारो लोक इकडे चालत येत आहेत. आणि वसुंधरा पायी दिंडी ही एक अशी आगळी वेगळी पायी दिंडी आहे आणि जी तुम्ही बघू शकता की ग्लोबल वॉर्मिंग याच्यावरती फोकस्ड आहे. आपल्या पृथ्वीचा जो ऱ्हास होत आहे त्याचं संवर्धन करण्यासाठी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायी सुरुवात केली. सलग हा वसुंधरा पायी दिंडीचा तिसरे वर्ष आहे आणि उपपीठ गोवाहून हे पहिले वर्ष आहे. तुम्ही बघत आहात सर्व भाविकांचं, भक्तगणांचं, सर्व आयोजकांनी व्यवस्थितपणे सर्व त्यांचं खाण्याची, पिण्याची, आंघोळीची, मलमूत्र विसर्जन सर्व अशा प्रकारे नियोजन केलेले आहे की पर्यावरणाला कुठेही धोका होत नाही. आपल्यासोबत दिंडीमध्ये ॲम्ब्युलन्स, त्याच्यासोबत पाण्याचे टँक, पिण्याचे पाणी सर्व आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या उपपीठ गोवासोबतच अजून 6 पायी दिंडी इकडे चालत येत आहे. 21 ऑक्टोबरला आपली पायी दिंडी श्री क्षेत्र उपपीठ श्री क्षेत्र नाणीजधामला पोहोचणार आहे आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा 21 ऑक्टोबर 2025ला 59वा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने या सातच्या सातही दिंड्या म्हणजे उपपीठ नागपूर, उपपीठ नाशिक, उपपीठ तेलंगणा, उपपीठ मुंबई, उपपीठ पुणे आणि त्यासोबत उपपीठ गोवा अशा 7 दिंड्या एकाच दिवशी 7 ठिकाणाहून 21 ऑक्टोबरला नाणीजधामला पोहोचणार आहे.
या उपपीठ वसुंधरा पायी दिंडीसोबतच जगद्गुरू रामानंदाचार्यजींचे अनेक उपक्रम, समाजोपयोगी उपक्रम चालले आहेत, जसे की मरणोत्तर देहदान, मरणोत्तर रक्तदान, मरणोत्तर अवयवदान, रक्तदान, ब्लड इन नीड, महामार्गावर ॲम्ब्युलन्स सेवा. आपल्या 53 जनमत संस्थांच्या ॲम्ब्युलन्स महामार्गावर चालत असतात, त्या आपण विनामूल्य. तसेच गोरगरिबांसाठी CBSE बोर्डचे शिक्षण पण मोफत दिले जाते. असे अनेक उपक्रम जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजीच्या प्रेरणेने चालवत असतात. आपण पार जसे पंढरपूरला जाणारे वारकरी असतात, तसे श्री क्षेत्र नाणीजधामला जाणारे धाम यात्री, असे हजारो भाविक भक्तगण एकदम आतुरतेने जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींना भेटायला 21 ऑक्टोबरला चाललेले आहे. आपली उपपीठ गोवाहून पायी दिंडी 10 ऑक्टोबर 2025ला रवाना झालेली आहे आणि आज आपला पायी दिंडीचा सलग 6वा दिवस आहे. Last but not the least असं सांगावं वाटतं की आपण फक्त संदेशात जनजागृती करत चालत नाही आहोत, तर आपण ॲक्शनमध्ये पण दाखवतो आहोत. Action speak louder than voice. म्हणजे आपण काय करत आहोत की मिनिमम यूज ऑफ प्लास्टिक आपण करत आहोत. स्वच्छता राखली जात आहे, कुठेही कचरा होणार नाही याची पण खबरदारी घेतली जात आहे. त्याचबरोबर वृक्षारोपण, आपल्या पायदिंडीमध्ये दिवसाला किमान 4 तरी वृक्ष आपण वृक्षारोपण करत आहोत. अशा प्रकारे शेकडो वृक्षांची लागवड आपण वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून करत आहोत. आपल्याला माहीत असेल, एक पेड माँ के नाम असे आपली सरकारी योजना आहे, त्याच अनुषंगाने आपण म्हणू शकतो की दुग्ध शर्करा योग किंवा योगायोग म्हणू शकतो की आम्ही पण या योजनेमध्ये हिरिरीने भाग घेत आहोत जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने. मला असं म्हणावंसं वाटतं की धरती माता आता घेईल सुखाचा श्वास, जनजागृती हाच वसुंधरा पायी दिंडीचा ध्यास. जय सियाराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.